Vimalsons, नाविन्य आणि परंपरा यांचा खरा मिलाप. Vimalsons पारंपरिक बंदेज असं कलेक्शन ताई तुम्हाला मी दाखवत आहे. पूर्ण बाटिक बांधणीला टर्निंग पैठणीची लोटस बॉर्डर बसवलेली आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. ट्रेडिशनल आणि राजस्थानी फोक दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे ताई. यामध्ये कलर पाच सहा पीस पाहायला मिळतील तुम्हाला. यात भरपूर असे नवीन नवीन डिझायनर आहे. ते प्युअर विस्कॉस बंदेज आहे ताई. या साड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते ह्याचं प्रोडक्शन खूप लिमिटेड प्रमाणात बनतं. यांची रंगसंगती खूप सुंदर अशी आहे. हे टर्निंग बॉर्डरमध्ये कलर आहे. हे शेडेड अशी घरचोला साडी आहे. हे पानेतर टाईप ताई बाटिक प्रिंट जरीच्या चेक्समध्ये आहे. पारंपरिक कलर तसेच पेस्टल कलरही तुम्हाला पाह-, पाहण्यास मिळतील. हे लाईट पिस्ता कलर आहे, त्याला पैठणीची टर्निंग बॉर्डर बसवलेली आहे ताई. विशेष म्हणजे बॉर्डर ही ताई लेस वगैरे पॅच वगैरे नाहीये, विविंग बॉर्डर आहे. साडी बरोबर ती बॉर्डर विणल्या गेली आहे, हे वैशिष्ट्य आहे. प्रत्येक लेडीचा लाडका असा कलर आहे ताई. अजरक पल्लू आहे साडीला, फ्रेश रॉयल ब्ल्यू कलर आहे. बंदेज साडीला एक नोंद करू इच्छितो की Vimalsons रोल प्रेस वगैरे फिनिशिंग वगैरे फ्रीमध्ये करून देतो, देतो म्हणजे दिला जाईल. हे paithani पल्लू बघा, छान असा आयव्हरी बेस आहे. ही आसावली बॉर्डर आहे, जी येवल्या पैठणीमध्ये आसावली बॉर्डर येते ती बॉर्डर बंदेजमध्ये बसवली आहे ताई. पल्लू खूप सुंदर असा फ्लोरल पल्लू बनवलेला आहे. मेहंदी कलर इतका फ्रेश आहे बघा ताई. पूर्ण सॅटिनची बॉर्डर आहे. बंदेजमध्ये असं नाना प्रकारचं तुम्हाला कलेक्शन पाहायला येईल. पण कलेक्शन पाहण्यासाठी अवश्य Vimalsonsला भेट द्या. स्पर्श कलरचा अनुभव, सेवेचा मौका द्या. धन्यवाद. आनंदी राहा.
Vimalsons, परंपरा आणि नाविन्य यांचा मिलाप. ग्राहक सेवा हीच ईश्वर सेवा.